पेसा 17 संवर्ग पद भरतीसाठी मोखाड्यात चक्काजाम आंदोलन. नाशिक येथे गेले एक महिना सुरू असलेल्या पेसा भरती 17 संवर्ग भरती तात्काळ करावी या मागणीसाठी आज मोखाडा बिरसा मुंडा चौकात चक्काजाम आंदोलन करून आदिवासी समाज संघर्ष समिती मोखाडा तालुका सरपंच युनियन मोठ्या प्रमाणात युवा वर्ग उपस्थित होते. तसेच अनेक मान्यवरांनी संबोधित केले. शेवटी मोखाडा तहसीलदार श्री मयूर केंकळे, मोखाडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री ढोले, मोखाडा पंचायत समिती गटविकास अधिकारी श्री कुलदीप जाधव यांना निवेदन देण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, लोक हिंद वृत्तवाहिनी.
गरज आहे, कारण आपलीच मुलं ग्रॅज्युएशन झालेले आहेत आणि ग्रॅज्युएशन आज घरी आहेत. कोण व्यसनाधीनतेकडे जातोय तर कोण कुठे जातोय, काम नाही, रोजगार नाही, बेरोजगार झालेले आहे. अशा पद्धतीने तुमच्या आमच्या आदिवासीवर हा अन्याय होऊ राहिला आहे आणि ह्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आज तुम्ही आम्ही सर्व आदिवासींनी पक्षभेद बाजूला ठेवला पाहिजे. पक्ष हा पक्षाच्या वेळेस आला पाहिजे, परंतु आदिवासीचं जर हित आपल्याला जर आपल्या आपल्या मुलांचं हित, आपल्या आदिवासीचं हित जर आपल्याला साधायचं असेल तर तुम्ही आम्ही सर्वांनी एका झेंड्याखाली, आदिवासीच्या झेंड्याखाली आलं पाहिजे, तरच आपण आपल्या या आदिवासींना, आपल्या मुलाबाळांना आपण न्याय देऊ शकतो. आज मला खंत वाटते की आपले सरपंच आदिवासी आहेत, आपले ग्रामपंचायत सदस्य आदिवासी आहेत, आपले जिल्हा परिषद सदस्य आदिवासी आहेत, आपले जिल्हा परिषद अध्यक्ष आदिवासी आहेत, आपले आमदार आदिवासी आहेत, खासदार आदिवासी आहेत, आदिवासी विकास मंत्री आहे, परंतु आपला विकास हा आपल्या आदिवासीचा होताना दिसत नाही. विकास होतो तर बिगर आदिवासी.